आई ऐकायला जायचं असते किंवा कुठल्याही मोहिमेला जायचं असते त्यावेळी बाबा इथं भवानी देवीचं दर्शन घेतल्यावरच आम्ही पुढं जातो शिवाजी महाराज सुद्धा जेव्हा जेवढचा वेडा होता आणि शिवाजी महाराज संकटात होते आणि तिथून सुटका करून विशाळगडला पोचले आणि म्हणूनच पावनखिंड संग्राम दिन हा तेरा जुलै हा साजरा केला जातो पण आज संकटात खऱ्या अर्थाने विशाळगड विशाळगडावर ज्या किल्ल्यांनी शिवाजी महाराजांना संरक्षण केलं ज्या विशाळगडाने स्वराज्याचं संरक्षण केलं ज्या विशाळगडावर संभाजी महाराज असतील राजाराम महाराज असतील करवीरच्या संस्थेपाला तारा राणेंची राजधानी होती अशा ठिकाणी ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे ते कोणीही खपून घेऊ शकत नाही आणि हे औचित साधून आम्ही सर्व शिवभक्त किल्ला विशाळगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जातो पोलिसांची देखील ठिकठिकाणी तो त्यांचा प्रश्न आहे त्यांना जे काय करायचं आहे मी तर एक शिवभक्त आहे आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी मला जाण्यासाठी कोणी थांबू शकत नाहीये आणि ह्या दृष्टिकोनातून पोलिसला गेलो आणि आजही निघालोय इतकाच फरक आहे काल तुम्ही म्हणाला होता सायंकाळी की अजूनही वेळ गेलेला नाही वरिष्ठ माझ्याशी संपर्क केला जावा त्याचा किंवा काय माझ्याकडं कोणी संपर्क साधला नाही तो त्यांचा प्रश्न आहे आमचा प्रश्न इतकाच आहे की अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे विशाळगडचं ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं आणि शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी वंदन करण्यासाठी आमची आमची जाण्याची नाही गुन्हा नोंद झाला तर मला अभिमान आहे मला अभिमान आहे गुन्हा जर माझ्या नोंद झाला तर पहिला गुन्हा जीवनातला पण जबाबदारी ही प्रशासन आहे त्या सगळ्या कार्यकर्त्यांना काय आव्हान कारण कारण आक्रमक शिवभक्त झाले शिवाजी सगळे शिवभक्त विशाळगड छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन अभिवादन करायला निघालं वंदन असेल की अतिक्रमण अतिक्रमणमुक्त अहो बाबा तेच तेच प्रश्न तुम्ही करायचा <laughs>